माझ्या हस्ते आणि विशेषतः माझी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना अकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन जी असतील सुनील पाटील जी असतील आमचे शहर प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच गेला दिला। आहे पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील युवक असतील या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की के हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुढता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय फिक्स आमदार म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल बरण असेल पंबळ असेल या सर्व तालुक्याची तालुकाने आहे देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे अजून सुरू आहेत अंतिम स्तरावरती आहेत काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहेत आणि कर्जत असेल उरण असेल आणि निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल मी असेल तिकडे पवन जी असतील साहेब माझी आमदार आहेत या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेला आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निवड फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच ए बी फॉर्म घेऊन पण हो। आम्ही येऊ आणि ए बी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आज मी आणि किशोरीताई आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे पक्ष देईल तो उमेदवार त्याच्या मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता का आम्ही सर्वजण एक संघाने एक जिद्दीने एक जोमाने कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष्य दाखवण्याचं काम चाललेलं आहे वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि आता काय आमचा जो शत्रू आहे ते किती जणांना शत्रू मानतो हेच समजत नाही कारण ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच बदल त्यांना उशिरा का होईना पण शानपणा आता थोडा सुटलेला दिसतो आहे आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते आणि आत्ता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहेत हे लक्ष आल्यानंतर लक्षात आल्यानंतर की राष्ट्रवादीचे विद्वान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतो आहे असा असला तरी देखील काय हरकत नाही तर त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय चाललंय हे आम्ही बघायची गरज नाही परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दे। दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार शेकपाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत नाना पटोळजी असतील पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील ह्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे आणि आम्ही तेवढ्याच आघाडी पुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच बी एल ए असेल बी एल ओ असेल याचंही सर्वेक्षण स्वतःवरून सरदेसायनं ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती त्यांनीही प्रामाणिकपणे येऊन सर्व पाणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेलं आहे त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा जी लोकसभेला होती त्याहीपेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून खोपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य धन्यवाद आता ते बल फक्त नोव्हेंबरची ची किती तारीख आणि ह्या बोटाची किमया दाखवायचं आता बाकी राहिलेलं आहे आणि पक्षप्रमुख सन्मानिय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सचिन बघूनसारखा एक नेता या संपूर्ण तिने विधानसभेला आमच्या दिलेले आहे हे मावळ विधानसभा पुन्हा बघताय आणि सगळीकडे बऱ्यापैकी आणि त्यांच्या कामाचा एक इम्पॅक्ट उठवलेला आहे व भारतीय कामगार समितीच्या माध्यमातून असतील त्यांच्या अनुभवाच्या हो माध्यमातून असतील किंवा त्यांच्या एखाद्याच स्वभावामुळे लोकं सोडली जात आहेत